नमस्कार भारतदादा, नमस्कार. भारतदादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. अर्चनाताई, मनीषाताई नमस्कार. हो नमस्कार अर्चनाताई. भारतात एक नंबर लाईक डन, धन्यवाद. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहात सगळे? संकेत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. झालं का चहा पाणी जेवण? खूप खूप स्वागत आहे संकेत दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे? भारत दादा जेवण झालं का? काय जेवण झालं का तुमचं? नाही, जेवण नाही झालं भारत दादा. प्रदीप दादा हॅलो, नमस्कार प्रदीप दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. संकेत दादा आता व्हिडिओ टाकला आहे, खूप छान, द्राक्ष खायला या मनीषा माय. हो हो हो, खा खा तुम्ही. विजयदादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. हॅलो विजयदादा नमस्कार, झालं का जेवण वगैरे? संकेत दादा जेवण झालं का? मनीषा ताई नाही हो. भारत दादा ताई आता चहाचा टाईम नाही. हो ना, आता अहो तुमच्याकडं नाही, पण मी घेतला 7 वाजता चहा. 7 वाजता घेतला, 6 वाजता पण घेतला. मी कधी चहा पिते म्हणून विचारलं तुम्हाला, सॉरी. संकेत दादा माझा राग राग नका करू माय. नाही नाही, राग नाही करत आहे संकेत दादा. खा तुम्ही माझ्याकडनं अजून खा, एक पेटे अजून घ्या आणि खा. विजयदादा सपोर्टिंग कमेंट, संकेत दादा सपोर्टिंग कमेंट. <laughs> काय म्हणता आणखीन संकेत दादा, जेवण झालं का? विजयदादा जेवण झालं तुमचं? भारतदादा ताई सॉरी नका बोलू हो. नाही हो <laughs> भारतदादा, काय मला ते सवय झाली. मी संध्याकाळी पण 6 वाजता चहा घेतला आणि 7 वाजता पण पिला मी चहा, त्याच्यामुळे मला ते बोलायची सवय झाली, विचारायची. संकेत दादा अर्चनाताई कुठे आहात? संकेत दादा अर्चनाताई या. अर्चनाताई एक नंबर लाईक डन, धन्यवाद अर्चनाताई. झालं का स्वयंपाक अर्चनाताई?
स्वयंपाक झाला अर्चनाताई तुमचा? अर्चनाताई, संकेत दादा नमस्कार. विजय दादा सपोर्टिंग कमेंट. विजय दादा, झालं का जेवण की नाही? कसे आहात तुम्ही? बोला ना. विशाल दादा हाय. विशाल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहात? झालं का जेवण? संकेत दादा, अर्चना माय नमस्कार. हो भारत दादा, बोला ना. माझे जेवण झाले, मी मजेत आहे. हो का संकेत दादा? अजून काय बाकी आहे अर्चनाताई? संकेत दादा, अर्चनाताई जेवण झालं का? तब्येत कशी आहे? विशाल दादा, माझं झालं जेवण, तुमचं झालं का ताई? नाही हो. जेवण झाले का संकेत दादा? कवा आले म्हटलं. पोपट दादा नमस्कार. अर्चनाताई, जेवण दुपारी बनवले होते.
चेतन दादा नमस्कार. हो चेतन दादा, संकेत दादा बाय बाय सर्वांना. चेतन दादा, चेतन दादा 6 वाजता आले. मी ऋषी. हॅलो या ऋषी, स्वागत आहे. ऋषी बाई कुठे गायब झाल्या आहेत? आहे ना मी, कुठे जाणार ऋषी दादा? ऋषी दादा तो शॉर्ट व्हिडिओ बघितला का तुम्ही? शॉर्ट व्हिडिओ आला आहे बघा, बघितला का? अर्चनाताई, ऋषी दादा नमस्कार. विशाल दादा हाय. हाय विशाल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कोणता हो? दुपारी नाही का बोलत होतो, तुम्ही बोलता मी आल्यावर माझ्या नावाला हसतात, तो व्हिडिओ नाही बघितला? ऋषी दादा नमस्कार. अर्चनाताई, अर्चनाताई बोला ताई. हां बोला अर्चनाताई. मी कधीही गायब होऊ शकते.
नाही हो, बघा ना मग. चेतन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहात? झालं का जेवण? जेवण वय ना का? गिळाय गे का गिळाय गे? कोणी कोणी गिळं? सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का तर ताई? नाही विशाल दादा, तुमचं झालं? अर्चनाताई सपोर्टिंग कमी. ऋषी दादा, नाही हो ताई, आईने दुधावरती लक्ष द्यायला लावले होते, उतू गेलं म्हणून आईने जेवण नाही पण उलातण्याने फेकून मारले. <laughs> अरे देवा. <laughs> जेवण हो. अर्चनाताई रडू नका. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. विशाल दादा झाले जेवण. हो का, लवकर झालं विशाल दादा. कुठे राहिल्या तुम्ही? अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट. कुठे तुम्ही राहिला विशाल दादा? अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट. अर्चनाताईचे जेवण झालं. अर्चनाताईचं जेवण झालं. चेतन दादा नमस्कार. चेतन दादा जरा सपोर्ट करावं लवकर लवकर. अर्चना मी कशाला रडू ओ my. ऋषी दादा कर्म करने जाता हूँ न कांड हो जाता है क्या करे. <laughs> तेच म्हणते, ते काय बोलतात ना, ती म्हण आहे, जातो भलं करायला आणि ते उलटच आपल्या पाठी येतं. महेश दादा आम्ही येऊ का? या या महेश दादा. जय भीम क्रांतिकारी जय भीम. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहेत तुम्ही? विशाल दादा बीड. <laughs> महेश दादा सर्वांना माझा जय भीम जय शिवराय. झालं का चहा पाणी महेश दादा? का जेवणच झालं असेल तुमचं? अगदी बरोबर आहे ओ my. हो ना अर्चनाताई, असंच असतं. आपण कोणाचं भलं करायला जातो ते उलट आपल्यावरच येतं. महेश दादा अशी म्हण आहे ती, करायला जातो गणपती होतो मारुती. <laughs> वैष्णवी वैष्णवीताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. मी आले, या या या. अजून घरी गेलो नाही. बापरे, ते काय एवढं आवडतं तुम्हाला हॉस्पिटल? वैष्णवीताई लाईक डन. धन्यवाद वैष्णवीताई. काय म्हणता, कशा आहेत तुम्ही? स्वयंपाक वगैरे झाला का तुमचा? <laughs> माझा तर तो मग गणपती पण बनत नाही आणि मारुती पण बनवता येत नाही मला. <laughs> मी तर दुसरंच काय बनवते. वैष्णवताई जेवण झालं का ताई? महेश दादा माझं काम तसं आहे हो माय, काय करू? हो ना. एक नंबर चिंटू. बापरे, आता एक नंबर चिंटू पण आहे का चेतन दादा? काय खरं नाही, काय काय नावं काढणार.
<laughs> आता त्या आयडीचं नाव मला असं बोलावं लागेल, 1 नंबर चिंटू, 2 नंबर चिंट्या, 3 नंबर गण्या, 4 नंबर महेश. महेश दादा मला सांगा कोणालाच तो सांगा बरा. अर्चना ताई हसताय. विशाल दादा 5 मिनिटांनी बोलू, मला वहिनी तुमच्या वहिनीचा कॉल येतो. हो हो हो, चालेल चालेल. आधी वहिनीशी बोला बाबा, आधी होम मिनिस्टरशी बोलायचं, नंतर मग बाकीचं. महेश दादा चेतन भाऊ नमस्कार. अर्चनाताई चेतन दादा. वैष्णवताई काय झालं ताई? काय नाही, ते चिंटू दादांची कम आयडीचं नाव आहे ना, 1 नंबर चिंटू. आता मग 2 नंबर कोण बोला? 1 नंबर चिंटू कुठे गेले? या खाली. ऋषी दादा कुठं गायब झाले आता? हो का ताई? बरं हो ना. लय हसलो या. 1 नंबर चिंटू, 2 नंबर महेश बाबू. मी ऋषी कमेंट इग्नोर. ओ ऋषी दादा असं नाही हं, मी तुमची कमेंट इग्नोर नाही करत, असं नाही, नका बोलू मला. महेश दादा मला तर कोणी फोन करत नाही, मी जातो फोन मिक्सरमध्ये टाकून चालू करतो, बघतो चालतो का. देवा चालतो का? ज्योत्स्नाताई जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. ज्योत्स्नाताई कसे आहात तुम्ही? क्रांतिकारी जय भीम. झाला का स्वयंपाक वगैरे? अर्चनाताई सपने वैष्णताई 1 नंबरचे चिंटू खोटाडा. खोटाडा नाही आहे हो. महेशदादा अर्चनाताई जय भीम, ज्योत्स्नाताई जय भीम, ज्योत्स्नाताई जय भीम, अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट. ऋषी दादा गेली वरती खूप. बरं ऋषी दादा सॉरी बरं का. ऋषी भैया सॉरी सॉरी. ज्योत्स्नाताई लाईक डन. अर्चनाताई महेश दादा नमस्कार. विशाल दादा जय भीम दिदी. जय भीम विशाल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे? अर्चनाताई सपोर्टिंग कमी. मुंबईची परी, वा वा, ही पण बापरे, काय खरं नाही चेतन दादा तुमचं. मुंबईची परी, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. विशाल दादा खाल्ल्या का भाकरी? हां महेश दादा मी मान देतो सगळ्यांना, ऐका. हां द्या द्या. मुंबईची परी श्री वैष्णवीताई मुंबईची परी, मुंबईची परी बाय.
रेखाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. झालं का स्वयंपाक? कसे आहेत रेखाताई तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. विशाल दादा, हो झालं माझं. ओके. वैष्णवीताई हसताय, अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट. ज्योत्स्नाताई, माझ्या पण लाईव्हला या ताई, वेळ मिळाला तर. हो ज्योत्स्नाताई, येईल ना, का नाही येणार? आता मला ज्या ज्या लाईव्ह दिसते ना येते हो मी. सकाळी रेखाताईची लाईव्ह दिसली, रेखाताईच्या लाईव्हला गेली. विशाल दादा कुठून बोलता ताई? विशाल दादा, मी नाशिकवरून बोलते, तुम्ही कुठून बोलत आहात?
मैं थक गई.
कुठून बोलता? मी नाशिकवरून बोलते, तुम्ही कुठून बोलत आहात विशाल दादा? नवीन असाल तर चॅनलला जॉईन करा, व्हिडिओना लाईक आणि कमेंट नक्की करा. मुंबईची परी वैष्णवी ताई नमस्कार. महेश दादा, अरे देवा, नाव बोलायचं तर मान झाला. वा वा वा. ऋषी दादा, ओ काकू तुमचे सब किती झाले आता? कोणते काकू हो? रेखाताई छान आहे ताई मी. स्वयंपाक झाला रेखाताई तुमचा? अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट. वैष्णवी ताई मुंबईची कधी तुम्ही आम्हाला विसरून गेले? रेखाताई व्हायचा आहे स्वयंपाक. अच्छा, मी आत्ताच सुरू केली बरं का रेखाताई लाईव्ह. आणि thank you आल्याबद्दल रेखाताई, लाईव्हला आल्याबद्दल. महेश दादा, माझ्या लाईव्हला रात्री नाही आल्या तुम्ही. किती वाजता होती महेश दादा? महेश दादा किती वाजता होती लाईव्ह ते सांगा मला. अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट. वैष्णवीताई दीदी झोपली का? लाईक डन रेखाताई, धन्यवाद. श्रेयंका GM, Shreyanka नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. श्रेयंका कशी आहेस? वैष्णवीताई दीदी झोपली का? लाईट लावा. <laughs> सुखदेव दादा जय भीम. सुखदेव दादा कसे आहात तुम्ही? ऋषी दादा अहो तुमचेच. माझे का? माझे 2000 पुढे कितीतरी आहे, बघावं लागतील मला. 2600 का कितीतरी आहे हो ऋषी दादा, मला बघावं लागतील. मी ते एवढं लक्ष पण नाही देत. 2000च्या पुढेच आहेत पण. सिद्धू दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. हाय मनीषा ताई नमस्कार. नमस्कार वैष्णवीताई, हो झोपली मुंबईची परी.
मैं थक गई हूँ.
उतर जाओ.
मग लाईव्हला या की. हो, येऊ ना. वैष्णवीताई, तू नंतर मला फोन लावतो. सिद्धूदादा लाईक डन, धन्यवाद. अर्चनाताई सपोर्टिंग, रेखाताई thank you नका म्हणू. नाही हो रेखाताई, असं कसं. खूप खूप धन्यवाद, पण आल्याबद्दल बरं वाटलं रेखाताई, तुम्ही आल्यात तर. सिद्धूदादा, जेवण झालं का ताई तुमचं? नाही हो. वैष्णवीताई ओके परी. महेश दादा 10:30ला होती. अरे देवा, 10:30ला. तुम्ही पण येता ताई माझ्यासाठी. हो. अर्चनाताई, सिद्धू दादा नमस्कार. सिद्धू दादा, अर्चनाताई नमस्कार. महेश दादा सपोर्टिंग कमेंट. मुंबईची परी श्री स्वामी समर्थ सपोर्टिंग कमेंट. वैष्णवी ताई, ताई ताई बाई ताई मी 200 आहेत सब. बाई ताई मी तर 200च आहेत सब. रेखाताई सपोर्टिंग कमेंट. महेश दादा सपोर्टिंग कमेंट. महेश दादा, चला जाऊ का मी, बाय. हो हो महेश दादा, चालेल. तुमचं झालं का ताई जेवण? नाही हो, जेवण नाही झालं रेखाताई. स्वयंपाक बनवून झाला माझा. वेळ आहे आणखीन. माझ्या लाईव्हला येत नाही तुम्ही काकू आजी. मी घाबरून बोलत आहो का बरं? वैष्णवी ताई आज माझ्या सगळे. अर्चना सिद्धू दादा नमस्कार. मुंबईची पोरी श्री स्वामी समर्थ. तुमचं झालं का जेवण? ओके बाय ताई. कथा कथा रेखाताई म्हणता, वैष्णवी ताई तू नंतर मला फोन कर. लाईक केले अर्चना ताई. खूप मागे थांबा, कमेंट सोडल्या मी. तुमचं झालं का जेवण? ओके बाय ताई. रेखाताई, मी अगदी पण आले होते पण कमेंट दिसत नाही. अच्छा अच्छा, आता कुठे दिसायला लागल्या. अच्छा रेखाताई, बरं झालं. धन्यवाद रेखाताई सपोर्टिंग कमेंट.
तुमच्यासाठी धन्यवाद रेखाताई, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद रेखाताई, आभारी. काय म्हणता आणखीन रेखाताई? व्हिडिओ पण छान असतात रेखाताई तुमचे, काहीतरी नवीन काहीतरी मस्त कथा वगैरे खूप छान असते. आणि त्या कथांना तो आवाज येतो तुमचाच आहे का हो रेखाताई? धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, thank you रेखाताई.
चेतन दादा सपोर्टिंग कमेंट, thank you Chetan दादा. चेतन दादा, आज जायचं नाही बरं का कुठे, पूर्ण सपोर्ट करायचं मगच जायचं. पूर्ण लाईक तुम्हीच करायचं आता. बोला. अर्चना ताई पण गेले आणि सगळेच गेले. किधर रख रहे हो आप पैर? मेरे इधर नीचे ही रखो. कुछ ठिकाना ही नहीं है मेरे.